कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी आंबेरी पूल मंजूर करून पूर्ण करून घेतले मात्र सत्तांतर झाल्यानंतर पुलाच्या अप्रोच रोडसाठी सत्ताधारी भाजपने निधी न दिल्याने जुन्या पुलावरून वाहतूक सुरू होती मात्र रविवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे जुन्या आंबेरी पुलाला भगदाड पडले त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आज आमदार वैभव नाईक यांनी त्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केले नवीन पुलावरून वाहतूक सुरू करण्याची कार्यवाही न केल्याने तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आमदार वैभव नाईक यांनी फैलावर घेतले आंबेरी पुलासाठी आमदार वैभव नाईक यांनी बजेट अंतर्गत सहा कोटी पंचवीस लाख रुपये मंजूर करून पुलाचे काम पूर्ण करून घेतले मात्र त्यानंतर दोन वर्षात सत्तांतर होऊन सत्तेत असलेल्या भाजपने पुलाच्या अप्रोच रोडसाठी आवश्यक असलेला पन्नास लाखाचा निधी दिला नाही करून वार देखील याकडे पालकमंत्री आणि अधिकाऱ्यांनी डोळेझाक केली त्यामुळे याचा फटका आज माणगाव खोऱ्यातील लोकांना बसला आहे येणाऱ्या दोन दिवसात अप्रोच रोडचे काम पूर्ण करून नवीन पुलावरून वाहतूक सुरू न झाल्यास अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा इशारा

पत्र द्या जातीच्या सर्वात एस टी वाट सोडत नाही गेल्या वर्षी सोडलेलं हा आणि तो तो वरचा आहे ना त्याचे ना ते काढले पाहिजे आणि जीएसबी टाकते त्यासाठी तरी पण त्या गेले अनेक वर्ष आंबेरी पुलामधनं पावसामुळे वाहतूक बंद होत होती आणि त्यामुळे गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हे ब्रिज मंजूर झालं आणि जवळजवळ साडेपाच कोटी खर्च करून हे ब्रिज कामं गेल्या दोन वर्षापूर्वी पूर्ण झालं आहे परंतु महायुती सरकार आल्यानंतर रो, मात्र या कामासाठी अप्रोच रोड मिळत नाही आणि त्यासाठी पन्नास साठ लाखासाठी हा ब्रिज अपुरा आणि लोकांच्या जीवितशी ते शासन करत आहे आणि हे अधिकारीसुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत सातत्याने वर्षभर सातत्याने इथले ग्रामस्थ सगळे तक्रार करत आहेत सत्ताधाऱ्यांना भेटत आहेत आणि सत्ताधारी आश्वासनं देण्यास मात्र व्य व्यस्त आहेत असं असताना हा ब्रिज आता दोन दिवसात त्यांनी करण्याचं मान्य केलेला आहे अॅप्रोच रोड दोन दिवसात नाही केलं तर शिवसेनेतर्फे महा या अधिकाऱ्यांना पण जाब विचारणार आणि सत्ताधाऱ्यांना पण जाब विचारण्याची जबाबदारी त्या माणकाववासियांची आणि दोन दिवसात रस्त्याचे आश्वासन त्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे नाहीतर सावंतवाडीमध्ये पीडब्ल्यूच्या खात्यावर मोर्चा शिवसेनेतर्फे देणार आहोत